उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला सर्वात मोठा विजय. 17-0ने धूळ चारत सध्या शिंदेगटालाही अतिशय मोठ्या प्रमाणात पराभवाला सामोरं जावं लागलंय. मित्रांनो, नेमकी कुठली आहे निवडणूक, बघूया सविस्तर बातमी. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका काही दिवसांच्या तोंडावरती येऊन पोहोचल्या असतानाच राज्यात मात्र स्थानिक पातळीवरती निवडणुका सध्या सुरू झाल्या आहेत. विधानसभेची जोरदार तयारी सगळे आमदार करत असताना जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सहकार विक्री संघ यामध्ये निवडणुका पार पडल्या. यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश मिळालं आहे. यामुळे शिंदे गट आणि भाजपला आगामी विधानसभेमध्ये उत्तर महाराष्ट्रातून सर्वात मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जवळजवळ 17पैकी 17 जागांवरती विजय प्राप्त झाला असून विरोधी पक्षांना या ठिकाणी आपलं खातं देखील खोलता आलं नाही. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा वारू आता रोखणं सर्वच पक्षांना आता अवघड होऊन बसलं आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा आणि मुंबईमध्ये देखील उद्धव ठाकरेंची ताकद जबरदस्त वाढल्याचं सध्या यावरून दिसत आहे. मित्रांनो, म्हणजेच उद्धव ठाकरे आगामी काळात सर्वच राजकीय पक्षांना भारी पडतील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या गादीवरती मुख्यमंत्री म्हणून विराजमान होतील. आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावे का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.